मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सभा संपन्न. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर काँग्रेस पक्षाचे आमदार सुरेश वरपुडकर, संचालक राजू नवघरे, तानाजी मुटकुळे, भगवान वाघमारे, गणेश रोकडे, आनंद भरोसे, अतुल सरोदे, संचालिका प्रेरणा वरपुडकर, अंबादास भोसले, भगवान सानप, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी VR Kurundkar आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना आमदार सुरेश वरपुडकर म्हणाले की बँकेच्या 16 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील ठरावानुसार सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी SM Bangad and company Aurangabad chartered account या CA फर्मची वैधानिक लेखा परीक्षणासाठी नियुक्ती करण्यात आली होती व त्यांनी सन 2023-24 या आर्थिक वर्षाचे लेखा परीक्षण पूर्ण करून अहवाल देऊन बँकेस अ दर्जा प्रदान केला. आज संपन्न झालेल्या बँकेच्या सर्वसाधारण सभेस बँकेचे कर्मचारी आणि संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
ज्या 8 बँका आहेत त्या 8 बँकापैकी पहिली एकच बँक अ वर्गात होती, लातूर बँक. आता दुसरी आपली परभणी बँक झालेली आहे की गेल्या 3 वर्षापासून अ वर्ग असलेली मराठवाड्यात दुसरी बँक आहे. पण गेल्या तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं एक डिपॉझिटचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि जो काही NPAचा जे नॉर्म्स असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतात, रिझर्व्ह बँकेचे असतात, नाबार्डचे असतात, तो गेल्या 2-3 वर्षापूर्वीचा आपला NPA 30% होता. त्याच्यामुळे ऑडिट वर्क आपल्याला मिळत नव्हता. गेल्या कमी कमी होत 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 आज तो 7%च्या आत आपला NPA आलेला आहे. आणि गेल्या 3 वर्षापासून जे ॲग्रिगेट NPA आहे तो झिरो NPA, zero लेवलवर आलेला आहे. म्हणजे वसुलीच्या बाबतीमध्ये जे काय नॉर्म्स आपल्याला पूर्ण रिझर्व्ह बँकेने नाबार्डनं घडून झालेले त्या संदर्भात आपल्याला पूर्णपणे आपल्या सगळ्याच्या सहकार्यामुळं ही बँक त्या पद्धतीने चाललेली आहे.